गाणं आहे थोडं आवली पण असल्याशिवाय मजा पण येत थोडासा आवाज बसलाय त्यामुळे जास्त उगेल हे कंटाळ पण नका मगर पासून सगळ्याचे भासने हे ते तीन हे ते हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना काय पण म्हणा पण खऱ्या अर्थाने मी सांगतो खरे तर खासदार कोण पाहिजे होते ना दादा खरंच त्यांनी न्याय दिला असता एवढ बोलायचं नाही आणि खूप आपल्या सगळ्यांचे आभार आपण आला आपला आला नाही तर तुम्हाला सांगतो तुम्हाला पण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून आय लव इट टू ऑल ऑफ यू टू मच दादांना नतमस्तक होऊन मी माझेड दा, तुटक फुटक संपवतो तुम्हाला जर भाषण ऐकायचं असेल ना नंतर भेटा मग